नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी जबरदस्त माहिती घेऊन आलेलो आहे. बघा, आत्ताच आलेल्या माहितीनुसार घरकुलसाठी आता 4 हप्त्यात तुम्हाला अनुदान मिळणार आहे. बघा, शासनाकडून आत्ताच सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स विथ टॉपिक या आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, काय म्हटले, राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजनाद्वारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि मागास कुटुंबांना काय घर बांधण्यासाठी अनुदान दिले जाते. गरीब नागरिकांना स्वतःचे पक्के घर मिळावे यासाठी शासन आर्थिक सहाय्य प्रदान करते. मात्र सध्या मिळणारे अनुदान हे अपुरे आहे, बरोबर. अनेक लोक प्रतिनिधी आहेत या अनुदानात काय करत आहेत, वाढ करण्याची मागणी हे करत आहेत, बरोबर. त्यानंतर त्यांनी काय म्हटलंय, घरकुल अनुदानात वाढ ही यांची ही नवीन घोषणा ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका जाहीर सभेत घरकुल अनुदानात 50,000 रुपये वाढ करण्याची घोषणा केलेली आहे. या वाढीबाबत काय केले, येत्या अर्थसंकल्पात तरतूद केली जाण्याची शक्यता होती. मात्र वाढत्या महागाईमुळे घर बांधण्याचा खर्च वाढत असल्याने सरकारने हे अनुदान आता काय केले, वाढवण्याचा निर्णय घेतलाय. बघा काय म्हणलेलं आहे, सध्याचे घरकुल अनुदान आणि हप्त्याचे विभाजन सध्या मंजूर असलेल्या घरकुल योजनेअंतर्गत किती आहे, 1,20,000 अनुदान हे दिले जाते. हे अनुदान आता तुम्हाला 4 हप्त्यामध्ये वितरित केले जाणार आहे. बघा, पहिला हप्ता जो आहे तो 15,000चा असणार आहे, दुसरा हप्ता जो आहे तो 70,000चा आणि तिसरा हप्ता जो आहे तो 30,000चा, त्यानंतर तुम्हाला जो चौथा जो अंतिम हप्ता आहे तो 5,000चा. असा टोटल तुमचं किती होतंय, 1,20,000 रुपये हे तुमच्या अनुदानात एवढी वाढ झालेली आहे. बघा, घरकुल योजना 2025 या अंतर्गत गरीब आणि गरजू नागरिकांना हक्काची घर मिळवण्यासाठी अधिक आर्थिक सहाय्य मिळणार आहे आणि अनुदानात वाढ केल्यामुळे लाभार्थ्यांना आता घर बांधण्यास अधिक मदत हे होईल. येत्या काळात सरकार या योजनेत आणखी सुधारणा करेल अशी नागरिकांना अपेक्षा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स विथ टॉपिक या युट्यूब चॅनलवर जर अद्याप आपण सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर मग भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.